नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालाच पाहिजे. समाजाला एसटी आरक्षण मिळालाच पाहिजे. बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
गरजवंत बंजारा समाजाचा लढा, पियुष पवार यांचे आमरण उपोषण सुरू. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात तात्काळ सामावून घेऊन त्यांना संपूर्ण लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी पियुष पवार यांनी विजापूर रोड लगत भागात गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग करून फक्त पाणी पिऊन आमरण उपोषण सुरू ठेवले आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना पियुष पवार यांनी सांगितले की शासन दरबारी अनेक वेळा निवेदन, तक्रारी अर्ज सादर करूनही शासनातील कोणताही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. आमचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. दरम्यान नगरसेविका अश्विनीताई चव्हाण यांनी उपोषणस्थळी भेट देत पियुष पवार यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी उपोषणस्थळी पियुष पवार यांच्या समेत किरण राठोड, प्रकाश चव्हाण, विक्रम राठोड, ऋषिकेश चव्हाण, आयुष पवार, राजेंद्र शेंडगे, राकेश पवार, अमित चव्हाण, राहुल राठोड, लक्ष्मण राठोड आदी कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार, मी पियुष पवार, जय सेवालाल. बंजारा समाजाची मागणी अशी आहे की बंजारा समाजाचे जे पोरं आहेत, आज शिक्षणापासून वंचित आहेत, रोजगारपासून वंचित आहेत, महिलांना आरोग्याचे कुठलेही लाभ नाहीत, शासकीयचे जे फॉर्म वगैरे आहे, भरती वगैरे निघतात, त्यात बंजारा समाजाला कमी आरक्षण आहे, कमी टक्क्याचं आरक्षण आहे. आणि बंजारा समाजाला CPN Berar सरकारने, CPN Berar सरकारने न्यायालयातून स्पष्ट घोषित केले की बंजारा समाज हा ST साठी पात्र आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर ना लोकूर आयोग म्हणून एक चालू झालं होतं, तेव्हा पण बंजारा समाज हा ST साठी पात्र ठरवून दिले होते ते लोक. लढा असा आहे, जोपर्यंत सरकार दखल घेत नाही आणि प्रशासन जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र उपोषण करणार आहे. त्यासाठी सरकार लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे आणि बंजारा समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
नमस्कार, मी अश्विनी मोहन चव्हाण. मी या भागाची नगरसेविका, प्रभाग क्रमांक 24 या भागाची नगरसेविका आणि सभापती महिला व बालकल्याण.
मी आज पियुष पवार हे बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी लढा देण्यासाठी आमरण उपोषणासाठी इथं बसलेले आहेत. तर त्यांना मी माझ्या एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज इथं उपस्थित आहे. तर आज मी इथं आले, त्यांची विचारपूस केले, त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकले. तर एक समाज बांधव म्हणून मला खरंच खूप म्हणजे छान वाटतं की ST आरक्षणासाठी एक युवक आज आपल्या समाजाला STतून आरक्षण मिळवून देण्यासाठी आज आमरण उपोषण करत आहे. खरं तर हा लढा फक्त त्याचा एकट्याचा नाही आहे, हा जो लढा आहे संपूर्ण समाजासाठी लढा आहे. आपण बघितलं की काही काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलेला आहे आणि त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा STमध्ये मोडतो. तर आमची एवढीच मागणी आहे की आमच्या समाजाला STचं आरक्षण मिळावं. आज तुम्ही जर बघितलात खेड्यापाड्यात आणि शहराच्या बाजूला जे तांडे आहेत, जे गाव आहे, त्या समाजामध्ये तुम्ही जर गेलात तर आमच्या समाजाची खरी अवस्था तुम्हाला समजून येईल. आमच्या समाजामध्ये शिक्षणाचा अभाव, आर्थिक, सामाजिक, राजकीय सगळ्या दृष्टीचा अभाव तुम्हाला दिसून येईल आणि खरी आरक्षणाची गरज ही आमच्या समाजाला आहे. आमचा समाज हा भटका म्हणून ओळखला जातो. ह्या समाजाला स्थिर करण्यासाठी आणि शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे STचं आरक्षण किती गरजेचं आहे ते आम्हाला माहिती आहे. आज आम्हाला खऱ्या अर्थाने आमचे जे बांधव आहेत, जे आमच्या बांधव समाजातले मुलं आहेत, जे सुशिक्षित असूनही त्यांना आजपर्यंत नोकऱ्या मिळालेल्या नाहीत, त्या अशा समाज बांधवासाठी हे STचं आरक्षण खूप महत्त्वाचं आहे. आणि या STच्या आरक्षणासाठी आज त्या लढ्यासाठी पियुष पवार हे आज आमरण उपोषणासाठी इथं उपस्थित आहेत. तर माझं कर्तव्य म्हणून मी त्यांना आज सपोर्ट करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आणि येणाऱ्या काळात आज आपण बघता की भरपूर प्रमाणात इथं पुरुषांची संख्या जास्त दिसेल तुम्हाला, पण थोड्या काळात आम्ही महिलाही इथं येऊन त्यांना सपोर्ट करू, त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे उभे राहू. त्यांच्या जे काही मागण्या आहेत ते लवकरात लवकर शासन मान्य कराव्यात हीच शासनाकडे माझी मागणी असणार आहे. आणि जेही लोकप्रतिनिधी या सोलापूरचे असतील त्यांनी यावं आणि आमच्या समाजाच्या काय व्यथा आहेत, पियुष पवारच्या काय व्यथा आहेत त्यांनी ऐकून घ्यावं आणि लवकरात लवकर सरकारकडे आमच्या जे काय मागण्या आहेत ते पोचवावं आणि आम्हाला STतून आरक्षण मिळावं याची सोय आपण करावी.